लातूर जिल्ह्यातील बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांना आमदार राजन साळवी यांनी चांगलंच फैलावर घेतल्याचं पाहायला मिळालंय. तर नागरिकांच्या समस्या ऐकून न घेता उद्धट वर्तन करणार असाल तर तुमची तक्रार शासनाकडे करावी लागेल, असा इशारा सुद्धा दिलाय.
समस्या सांगितल्या, अडचणी सांगितल्या आणि ऐकून घ्या सांगितल्यानंतर
हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.
तुमची भाषा योग्य वाटली नाही नागरिकांना. अशा वेळेला शेतकरी हा हवालदिल झालेला आहे, त्रस्त झालेला. अशा परिस्थितीमध्ये आपण त्याला मानसिक आधार द्यायला पाहिजे,
हो.
पण तसं दिलं जात नाही आपल्याकडनं. आपली तक्रार
नाही नाही, मी पावसात येऊन सगळं व्यवस्थित आहे.
नाही ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या माझं. मी सुद्धा आमदार म्हणून विधानसभेमध्ये 15 वर्ष काम करतो, आम्हाला त्याचे अनुभव लक्षात ठेवा. अशा परिस्थितीमध्ये अधिकारी म्हणून सुद्धा लोकांच्या समस्या ऐकून घेणं, त्याच्या सूचना ऐकणं आणि नंतर त्याच्यावरती उपाययोजना करणं.
हो.
पुरं आकाश आता खाली उतरलेलं आहे, लोक संकटामध्ये शेतकरी आहे. पण तुमची बोलण्याची भाषा व्यवस्थित नसेल तर तुमच्याबद्दल मला नाही म्हटलं तरी मंत्री महोदय म्हणा किंवा शासनात तक्रार करावी लागेल. चुकीच्या बोला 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 बोला, तुम्ही बोला.
नाही, मी काय तसं चुकीचं काय बोललोच नाही त्यांना.
अहो माझ्या पुढ्यात आहेत ते. एखाद्या अधिकाऱ्याबद्दल एखादा नागरिक बोलतो, त्याला अनुभव वाईट येतो म्हणून बोलतो ना.